नमस्कार, आज आपण अळीवचे लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा लाडू पाहणा अगदी मस्त असा गोल, गरगरीत, दाणेदार आणि खुसखुशीत तयार झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने अळीवचे लाडू बनवायला गेल्यावरती यामध्ये नारळाचं पाणी आणि ओल्या नारळाचा चव वापरून तयार करावे लागतात आणि ते तयार केलेले लाडू जे आहेत ना ते फक्त 2 दिवस टिकतात. पण आज आपण एका खास पद्धतीने हे लाडू तयार केलेले असल्यामुळे हे लाडू जे आहेत ना ते रूम टेम्परेचरवरती 3 ते 4 महिने आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. विशेष म्हणजे फक्त आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे तूप वापरून मी हे लाडू तयार केलेले आहेत. खूपच मस्त असे चविष्ट आणि पौष्टिक तयार झालेले आहेत. आता ह्या अळीवच्या बियांमध्ये भरपूर सारे vitamin, minerals, iron, protein, fibre असल्यामुळे हे लाडू जे आहेत ना ते खाणं म्हणजे एक सुपरफूड मानलं जातं. आता ह्याचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहेत. प्रत्येक घरोघरी थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून हा लाडू बनवलाच पाहिजे, इतका हा लाडू पौष्टिक असतो. हा लाडू इतका छान तयार झाला आहे ना की अगदी तुमच्या घरातील लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतका चविष्ट तयार झालेला आहे. बरोबर 1 किलो हे लाडू तयार झालेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अळीवचे लाडू तयार करण्यासाठी सुरुवातीला गॅसवरती एक मोठी आणि जाडबुडाची कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला 1 वाटी अळीव घालायचे आहेत. आता हे पहा, हे अळीव दिसायला असे असतात, एकदम छान अशा बारीक बारीक बिया असतात. तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर भेटतील. आता मी या ठिकाणी 1 वाटी अळीव घेतलेले आहेत. ज्या वाटीने अळीव मोजून घेतले ना अगदी सेम त्याच वाटीने मोजून आपल्याला पुढचं साहित्य देखील घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी आचेवरती एक साधारणतः 3 ते 4 मिनिटं सतत हलवत आपल्याला हे अळीव भाजून घ्यायचे आहेत. आता या अळीवला ना हालीम असे देखील म्हटले जाते, त्यामुळे कन्फ्यूज अजिबात होऊ नका. आता ह्या ज्या हालीमच्या बिया आहेत ना या डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू बनवताना सुद्धा घालतात. तर आज आपण पूर्णपणे स्पेशली हे अळीवचे लाडू तयार करत आहोत. आता पारंपरिक पद्धतीने हे लाडू कसे बनवले जातात तर नारळाच्या पाण्यामध्ये ह्या ज्या अळीवच्या बिया असतात ना त्या भिजत ठेवल्या जातात आणि ओल्या नारळाचा चव वापरून हे लाडू बनवले जातात. पण ते लाडू ना फक्त 2 ते 3 दिवसच रूम टेम्परेचरवरती टिकतात, अजिबात जास्त वेळ टिकत नाही. तर आज आपण हे अळीवचे लाडू असे तयार करणार आहोत की ते लाडू आपले ना बनवलेले 2-3 महिने रूम टेम्परेचरवरती आरामशीर टिकणार आहेत आणि बनवायला ना अगदी सोपे आहेत, कुणालाही जमतील इतके सोपे आहेत. या ठिकाणी साधारणतः 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. कमी आचेवरती मी हे अळीव मस्त असे भाजून घेतलेले आहेत. हलकासा रंग बदललेला आहे, जास्त रंग बदलू द्यायचा नाही किंवा अळीव जास्त वेळसुद्धा भाजायचे नाहीत. जास्त वेळ भाजले तर त्या बियांना करपटपणा येतो आणि आपले अळीवच्या बिया आहेत ना, म्हणजे हे अळीव आहेत ना, ते कडू लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी कमी आचेवरती साधारणतः 3 ते 4 मिनिटंच भाजून घ्यायचे आहेत.
आता ज्या वाटीने आपण अळीव मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी आपल्याला गावरान पांढरे तीळ घ्यायचे आहे. तुमच्याकडे साधे बिना पॉलिशचे किंवा पॉलिशचे तीळ असतील ना ते वापरले तरीसुद्धा चालतील. आता हे तीळ देखील अगदी मस्त असे 1-2 मिनटं खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्यावरती सुद्धा मस्त असा तडतड आवाज येतो. जेव्हा असा आवाज येईल ना तेव्हा समजावं आपले तीळ छान असे खरपूस भाजून तयार आहेत. हे पहा, अगदी काही सेकंदामध्येच तीळ देखील भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळसुद्धा हालीम काढून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. आता ज्या वाटीने आपण हालीम मोजून घेतले सुरुवातीला अगदी सेम त्याच वाटीने मोजून 3 वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण ताजा ओला नारळ अजिबात वापरणार नाहीये, किसलेलं सुकं खोबरं वापरायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे लाडू आहेत ना ते अगदी छान असे 2-3 महिने रूम टेम्परेचरवरती टिकणार आहेत. 1 वाटी अळीवसाठी 3 वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि खोबरं वाटीमध्ये मोजून घेताना ना अगदी हलक्या हाताने न भरता थोडंसं दाबून भरायचं आहे, म्हणजे कसं प्रमाण अगदी परफेक्ट होईल आणि आपले लाडूसुद्धा खूप छान तयार होतील. आता अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत, म्हणजे जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाही, हलकासा सोनेरी रंग यायला लागला की लगेचच गॅस बंद करायचा आहे. हे पहा, एक साधारणतः अर्धा मिनटं मी हे किसलेलं सुकं खोबरं अगदी कमी आचेवरती सतत हलवत भाजून घेतलेलं आहे. हलकासा रंग बदललेला आहे, जास्त डार्क रंगावरती भाजायचं नाही, नाहीतर खोबरंसुद्धा करपट लागू शकतं. आता हे भाजून घेतलेलं सुकं खोबरं देखील अळीव आणि तीळ काढून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे सर्व सुकं खोबरं मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा ह्याच कढईमध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने मोठे 2 चमचे घट्टसर साजूक तूप कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला एवढंच 2 चमचे साजूक तूप हे संपूर्ण लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. पुढे आपल्याला अजिबात तुपाचा वापर करावा लागणार नाही. फक्त 2 चमचे तुपामध्ये आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. आता ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटीपेक्षा थोडासा कमी आपण या ठिकाणी डिंक घेतलेला आहे. आता डिंक जो आहे ना तो एकदम न तळता असा थोडा थोडा तळायचा आणि मस्त असा फुलेपर्यंत खमंग तळून घ्यायचा. डिंक फुलल्यानंतर काय होतो, तो छान असा मिक्सरमध्ये बारीकसुद्धा होतो आणि त्यामुळे ना आपल्या लाडूला बाइंडिंग देखील छान येतं आणि त्यामुळे आपले लाडू जे आहेत अजूनच पौष्टिक तयार होतात. हे पहा, तूप चांगलं असं कडकडीत गरम झाल्यानंतर थोडा थोडा डिंक घालून मस्त असा फुलेपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. आता हा तळून घेतलेला डिंक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेला सर्व डिंक आता ह्या तुपामध्ये घालायचा आहे आणि छान असा तळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व डिंक तळून घेतलेला आहे. डिंक तळण्यासाठी मला या ठिकाणी साधारणतः 2 चमचे तूप लागलेलं आहे. कढई थोडीशी तुपाची आहे अजून, पण यामध्ये अजिबात आता जास्तीचं तूप उरलेलं नाही, तरीसुद्धा आपले मस्त असे लाडू तयार होणार आहेत.
आता मी या ठिकाणी काही सुकामेवा घेतलेला आहे. सुकामेवामध्ये अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत, पाव वाटी काळे मनुके घेतलेले आहेत, पाव वाटी आपल्या ज्या सनफ्लावर सीड्स असतात ना, म्हणजे त्याला सूर्यफुलाच्या बिया म्हणतात, त्या घेतलेल्या आहेत आणि पाव वाटी पंपकिन सीड म्हणजे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता ह्या बिया ज्या आहे ना ते लाडू बनवताना आवर्जून घाला. आपण नेहमी ह्या बिया खात नाही, पण ह्या बिया घातल्यामुळे आपले जे लाडू आहे ते खूपच पौष्टिक असे तयार होणार आहेत. आता ह्या उरलेल्या तुपाच्याच कढईमध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार अंजीरचे बारीक बारीक काप करून घालू शकता किंवा अर्धी वाटी ह्यामध्ये तुम्ही अक्रोडसुद्धा ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये सुक्या मेव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. आता वरतून एखादा चमचा मी खसखस घालणार आहे आणि अगदी कमी आचेवरती एक साधारणतः अर्धा मिनटं हे सर्व ड्रायफ्रूट्स तुपामध्ये मस्त असे परतून घेणार आहे. अर्धा मिनटं कमी आचेवरती सर्व सुकामेवा मस्त असा खसखससोबत परतून घेतलेला आहे. आता हा सर्व सुकामेवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हे भाजून घेतलेले सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतरच आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे सुरुवातीपासून आपण जे जे जिन्नस भाजून घेतले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. या ठिकाणी एका प्लेटमध्ये मी सुकं खोबरं, हालीम आणि तीळ घालून घेतले होते भाजलेले, ते देखील पूर्ण थंड झालेले आहेत. त्यासोबत सुकामेवा तळून घेतला होता, परतून घेतला तुपामध्ये, तो देखील थंड झालेला आहे. मस्त असा आपण फुलेपर्यंत ह्या ठिकाणी डिंक तळून घेतला होता, तो देखील छान असा थंड झालेला आहे. आता आपण ना या ठिकाणी एवढ्या जिन्नससाठी साधारणतः त्याच वाटीने बरोबर 2 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालणार आहोत. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. एवढ्या साहित्यासाठी बरोबर 2 वाटी गूळ घ्या, एकदम मस्त असे लाडू तयार होणार आहे. जास्तीचे गोडसुद्धा नाही आणि कमी गोडसुद्धा नाही, अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. हे पहा, आता आपण या ठिकाणी तयारी सर्व झालेली आहेत. आपण लगेचच आता मिक्सरमध्ये थोडे थोडे जिन्नस घालणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत स्टेप बाय स्टेप. मी या ठिकाणी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले अळीव आणि तीळ होते ना, ते सर्व अळीव आणि तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून थोडीशी रवाळ आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. जास्त देखील एकदम बारीक पीठ करायचं नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हालीम आणि तिळाची मस्त अशी जराशी जाडसर अशी पावडर तयार करून घेतलेली आहे मी. परफेक्ट. आता आपण जे 3 वाट्या सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ना, त्यापैकी सुरुवातीला मी अर्धच खोबरं घालते, बारीक करून घेते, त्यानंतर उरलेलं खोबरं घालते, कारण मिक्सरचं भांडं नाहीतर छोटं पडेल, व्यवस्थित बारीक होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मी अर्धं खोबरं आता घातलेलं आहे, छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं सर्व खोबरं देखील ह्याच वेळी घालून घेते आणि मस्त असं बारीक करून घेते. हे पहा, अशा प्रकारे उरलेलं सर्व खोबरं मी घालून घेतलेलं आहे. आता आपण जो सुरुवातीला डिंक तळून घेतला होता ना, तो देखील ह्या स्टेजला घालायचा आहे आणि छान असं सर्व मिश्रण मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. डिंक घातल्यामुळे काय होणार आहे, आपल्या मिश्रणाला मस्त अशी बाइंडिंग येणार आहे. जेवढा तुम्ही जास्त डिंक घालाल ना, तेवढे तुमचे लाडू पौष्टिक तयार होणार आहे. सांगितलेल्या प्रमाणामध्ये म्हणजे पाव वाटीपेक्षा थोडासा कमी डिंक घ्यायचा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे, खूप छान लाडू तयार होतात.
हे पहा, डिंक घातल्यामुळे आपलं मिश्रण पहा मस्त असं ओलसर झालेलं आहे. छान असं या मिश्रणाला बाइंडिंग येणार आहे. हे पहा, परफेक्ट. आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे, बारीक करून घेतलेलं, ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण जे सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घेतले होते, सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत एकदम बारीक पावडर न तयार करता थोडंसं जाडसर राहिलं पाहिजे. म्हणजे कसं खाताना सुकामेवा जेव्हा आपल्या दाताला लागेल ना तेव्हा जो लाडू आहे तो अजूनच रुचकर लागतो. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व सुकामेवा छान असा बारीक करून घेतलेला आहे. जास्त बारीक न करता थोडासा रवाळच ठेवलेला आहे. आता ह्या सुरुवातीला बारीक करून घेतलेल्या लाडूच्या मिश्रणामध्येच हा सर्व सुकामेवा काढून घ्यायचा आहे. आता आपण सुरुवातीला ज्या वाटीने हालीम मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून बरोबर 2 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ आपण या ठिकाणी घालणार आहोत. 2 वाटी गूळ घ्या, अगदी परफेक्ट प्रमाण आहे, मस्त असे लाडू तयार होतात. सर्व साहित्य मोजून घेताना तुमची तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी वापरा आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचा लाडू देखील अगदी माझ्यासारखाच परफेक्ट तयार होईल. आता हा जो गूळ आपण घातला आहे 2 वाट्या, तो देखील अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे या लाडूच्या मिश्रणामध्ये. हे पहा या पद्धतीने. आता आपण हा गूळ जो आहे तो बारीक सुरीने कापून घेतलेला आहे, तरीसुद्धा गुळाचे छोटे मोठे खडे ह्यामध्ये असतात. त्यामुळे काय करायचं आहे, हे जे लाडूचं मिश्रण आहे ना ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून छान असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं हा जो गूळ कापून घेतला होता त्याचे खडेसुद्धा शिल्लक राहणार नाही आणि गूळ जो आहे तो लाडूच्या मिश्रणामध्ये अगदी छान असा मिक्स होईल, मस्त असा लाडू बांधता येईल. हे पहा, अशा प्रकारे थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू बंद चालू करत छान असा गूळ मिक्स झालेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता आपण हे लाडूचं बारीक करून घेतलेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही आत्ताच पहा ना, आपला ह्या लाडूला मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. मिश्रण थोडंसं मुठीत घेऊन दाबल्यानंतर अगदी छान असा गोळा तयार होत आहे. याचा अर्थ आपला लाडू अगदी परफेक्ट असं तयार होणार आहे. चला तर ह्याच पद्धतीने थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व लाडूचं मिश्रण मी थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि छान असं बारीक करून घेतलेलं आहे. छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यामुळे काय होतं, आपल्या लाडूला ना मस्त अशी टेस्ट येणार आहे. त्यासोबतच ना थोडंसं मी सुकं खोबरं सुरुवातीलाच भाजलेलं बारीक बारीक न करता बाजूला काढून ठेवलेले होते, एक साधारणतः 2-3 चमचे असतील ते सुकं खोबरं देखील असं वरतून घालायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपण जेव्हा लाडू बांधू ना तेव्हा सुक्या खोबऱ्याचे म्हणजे किसलेलं सुकं खोबरं थोडंसं अख्खं दिसलं ना की लाडू दिसायलासुद्धा अजून छान लागतो आणि त्यासोबतच दिसायलासुद्धा अगदी सुंदर दिसतो.
हे पहा, आता ही वेलची पावडर आणि जे खोबरं घातलं आहे 2-3 चमचे ते देखील अगदी ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण लगेचच ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. डिंक तळण्यासाठी फक्त 2 चमचे तूप वापरलं, एवढंच आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी तूप लागलेलं आहे. वरतून आता तूप वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही, लगेचच ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. थोडे थोडे मिश्रण घ्यायचे आणि मस्त असा लाडू बांधून घ्यायचा आहे. हे लाडू मस्त असे वळले जातात, अजिबात हे लाडू बांधायला त्रास वगैरे होत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत हा लाडू तयार झालेला आहे. तयार झालेला लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. आता हे अळीवचे लाडू खाल्ल्यामुळे काय काय फायदे होऊ शकतात ते पाहूयात. अळीवच्या बियांमध्ये vitamin C, vitamin A, vitamin E, antioxidant आणि फॉलिक ॲसिड असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक्षमता मजबूत होण्यास मदत होते. त्यासोबतच ना हिमोग्लोबिनची पातळी देखील सुधारते. त्यासोबतच या अळीवच्या बियांमध्ये व्हिटॅमिन सी देखील खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे जर तुम्ही रोज 1 चमचा अळीवच्या बियांचं सेवन जरी केले ना तरी तुमच्या शरीराला बरोबर 12 मिलीग्रॅम लोहाचा पुरवठा होतो. या अळीवमुळे ना आपल्या शरीरातील हार्मोन्स देखील नियंत्रणात राहतात. त्यामुळे ना अनियमित मासिक पाळीच्या समस्याही हळूहळू दूर होण्यास मदत होऊ शकते. त्यासोबतच अगदी स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी हे अळीवचे लाडू जे आहेत ना ते अगदी सुपर फूडप्रमाणे मानले जाते. या अळीवच्या बियांमध्ये बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन असल्यामुळे केसांची वाढ होऊन केस चमकदार होतात आणि केस गळतीसुद्धा कमी होते. आता आपण हे जे बनवलेले लाडू आहेत ना ते बरोबर रूम टेम्परेचरवरती 3 ते 4 महिने आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. पण जर तुम्ही हेच अळीवचे लाडू म्हणजे हळीमचे लाडू जर पारंपरिक पद्धतीने बनवायला गेलात म्हणजे नारळाच्या दुधामध्ये काय करतात, आधी या अळीवच्या बिया एक दिवस भिजत घालतात, त्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून हे लाडू बनवले जातात. त्यामुळे काय होतं, पाण्यामुळे या ज्या बिया आहेत त्या ओलसर आणि चिकट होतात, त्यामुळे ते लाडू फक्त 2 दिवस रूम टेम्परेचरवरती टिकतात, जास्त दिवस अजिबात टिकत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी शेवटचा लाडूसुद्धा मस्त असा बांधला गेला आहे. इतके छान लाडू तयार झाले आहेत. त्यामुळे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने 3 महिने टिकणारे अळीवचे लाडू तुम्हाला मी बनवून दाखवलेले आहेत. हे लाडू ना नक्की करून पहा, खूप छान लागतात. माझा स्वतःचं पर्सनली मी तुम्हाला सजेशन देते, हे लाडू प्रत्येकाने थंडीमध्ये आवर्जून बनवले पाहिजेत. खूप अप्रतिम हे लाडू झाले होते. अगदी घरातल्या लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतके छान होतात. यामध्ये मेथ्या वगैरे काही घातलेल्या नाही, त्यामुळे अजिबात कडू झालेले नाहीत. अगदी आपला ड्रायफ्रूटचा लाडू ज्याप्रमाणे लागतो ना त्याचप्रमाणे हा लाडू लागला आहे. आता मी तुम्हाला हे लाडू किती झाले हे तुम्हाला सांगते. साधारणतः एक आपली जी छोटी आमटीची वाटी असते ना त्याच वाटीने मी ही सर्व साहित्य मोजून घेतलं होतं. आपले बरोबर ना ह्या ठिकाणी 1 किलो 200 ग्रॅम किंवा 1 किलो 100 ग्रॅम लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही साधारणतः प्रमाणामध्ये पाहायला गेला तर आमटीच्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, 1 किलोचे लाडू आरामात तयार होतात.
लाडू आपण ना फक्त 2 चमचे तुपामध्ये बनवलेले आहेत, जास्त तूपसुद्धा लागलेलं नाही. विशेषमध्ये गुळाचा पाक वगैरे अजिबात केलेला नाही, गूळ जरासुद्धा वितळवलेला नाही. फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सर्व साहित्य गुळासोबत छान असं फिरवून घेतलं, मस्त असं बाइंडिंग येतं. वरतून तूप वगैरे घालायची अजिबात गरज नाही. लाडू आहे ना छान असा वळला जातो, अजिबात बांधायला जरासुद्धा त्रास होत नाही. अगदी घरातील लहान मुलंसुद्धा बांधू शकतील इतका हा लाडू छान असा बांधला जातो. हे पहा ना, मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजिबात लाडू कडक वगैरे झालेला नाही, मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. छान असे 3 महिने हे अळीवचे लाडू टिकतात. मस्त असे थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक घरोघरी हा लाडू आवर्जून बनवला पाहिजे. तुम्ही हा लाडू नक्की करून पहा, कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. 100% तुमच्या घरातील अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना सुद्धा आवडतील इतके छान लाडू तयार होणार आहेत. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा आणि हो, लाडू जरूर करून पहा.